लेवल आणि क्लासमेट आहोत आम्ही एकमेकांचे. सो तेव्हा काही असू दे, आता गुड फ्रेंड आहोत. म्हणा हो तुषार दादा ताई एकदा. मला चालेल चालेल, मला ताई म्हणलेलं चालेल तुषार, पण तुषार नाही म्हणणार मला माहिती आहे. मस्त सागर दादा, तुम्ही सांगा तुम्ही कसे आहात? आणि लाईक करा यार सगळ्यांनी व्हिडिओला. स्माईल मस्त. अरे अशी तारीफ नको करू, बाजूला नवरा आहे. तुषार बाजूला नवरा आहे माझा. टेनिस क्रिकेट उडू शकतो हा, रोजचं झाला याचा. नमस्कार ऑल युट्यूब फॅमिली, लक्ष्मण दादा म्हणतायत. हां ओके. हां करतो हा तुला लाईक. नाही करणार तर कोणाला करणार? हा ना सागर दादा, मला नाही, माझ्या लाईव्हला लाईक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. बाय बाय, चल मग. अरे नको थांब, ते ऐकतायत की. त्यांना पण कळू दे की माझा क्लासमेट माझ्या लाईव्हला येतो म्हणून. ते पण येतील मग माझ्या लाईव्हला. लखविंदर सिंगजी, बरं जाऊ दे. कसं आहे, ड्युटी आहे ना? ओके ओके चालेल. विसरले दाजी, यवतमाळात गेली ना दाजी, स्वतःला विसरले. लाईक करो यार, लाईक ठोको. लंच ब्रेक वर. ओके ओके चालेल तुषार. आणि तुषार दादांचा पण लंच ब्रेक सुटला असेल मला असं वाटतं. म्हणजे दुष्काळी कामावर किती वेळ चहा भेटतो हो दादा? सारा कसूर माझा पण ओव्हर. ओके जाओ फिर तुषार, तुषार भागो. <laughs> बाय. ताई बोला रे. सुनील मिसळची हॅलो, हाय हाय हॅलो सर्वांना नमस्कार. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तू ग दुर्गा तू भवानी आदि माया जगत जननी सारी कृपा तुझी नाही. तू ग दुर्गा तू भवानी संसाराची तू ग जननी.
सारी माया तुझी, अंबे कृपा करी. हाय मनीषा ताई, दीपक गिरीजी हॅलो. एक प्यार का नगमा. ओ my God, नवऱ्याला झोपच लागायची माझी. आम्ही आमच्या मर्जीचे मालक आहोत आहे. दुष्काळी कामावर कोण एवढं लक्ष देत आहे, पण येतो संध्याकाळी. बरं बा, चहा किती वेळा पिता दुष्काळी कामावर, मला ते सांगा. यशवंत दादा नमस्कार. ओ, केस मोकळे सोडले म्हणून म्हटले का? हाय मुकुंद दादा. मनीषाताई नमस्कार म्हणतात लक्ष्मण दादा. शेतकरी दादा आलो भो, लाईट आली भो, लाईट हा आली आली. मी कशी दिसते आता? क्लिअर दिसते ना? मोबाईल घेतला भो, नवीन नाही, नवऱ्याचा हिसको. लाईक ठोको यार, लाईक ठोको. कितने जने इथं हजर आहे. लक्ष्मण दादा रामकृष्ण नाद करायचा नाही, पण ताईचा नाही. अरे बापरे, का हलायला लागली मी अशी?